राम मंडळी, आपल्या चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे.
शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळ सकाळची खूप गडबड चालू आहे. अजून काय म्हणते,
माझा व्हिडिओ काढतो,
इथं कोणाची डब्याची गडबड चालू आहे तर कोणाची जेवायची. काय म्हणतोय?
माझा व्हिडिओ काढते, माझा डबा भरायचा आहे.
बरं बरं. दूध तापायला ठेवले.
रोटी बनली.
इकडं कढईमध्ये कांदा भाजा टाकलाय.
अरे माझा डबा भर.
मोड आलेलं मूग येते ही, ह्याची उसळ करायची आता. आणि इकडं आत्या बसल्या त्या चपात्या लाटून द्यायला.
आई I
उसळ बनवून झाली इकडं. आणि इकडं चालू आहे चपात्या करायला.
I
पोरं बसले ते जेवायला इकडं.
I
हो
पाणी
घे हांड्यातलं.
बस.
चपात्या भाकरी करून झाल्या त्या. आणि इकडं बटाट्याची पातळ भाजी केली. घरचे सगळे कामावरून झाले ती. आणि आता आम्ही चाललोय माळावर. आत्या आणि मावशी गेले तर पुढे, मी मागणं आले पाणी घेऊन. सकाळ सकाळ मंचिंग वडायला गडी आले तर ते मंचिंग वडते ते. आणि आज घ्यायचं आपल्याला खरबूज लावून. सकाळ सकाळ चालू आहे खरबूज लावायला. राहिलेला भूमिग दुपारनं खुरपायचं आहे, कारण पाण्याची लाईट 4 वाजता येते, त्यामुळं सकाळ सकाळ लावलं म्हणजे त्याच्यावर 4 वाजता पाणी सोडायला येते. आले आता मी माळावर.
त्याला वाहिलं वाहिलं.
मंचिंग वाढून झाले आणि आता बोळ पडायला चालू आहे. ती झाले वाटतं पाडायची, नाही झाले.
एक एक पुडी वतली एका का पेल्यात, आपली आपली एक एक पुडी काळजीने बी वाया जाऊ द्यायचा नाही एक सुद्धा.
एकच फुलपात्र भरते, अर्धच फुलपात्र आहे की अहो.
अर्धा सुद्धा नाही, बुडालाच आहे, अर्धा कप होतोय.
एका फोडीमध्ये पुरण काय एवढं मग?
हा हा पुरतंय नाना म्हणला बियाची काय एक बी खाली पडू द्यायचा नाही, काळजी घ्यायची.
4 पुढे आहेत काय? बरं झाले मंचिंग ओढून. इकडं बोळ पडायला चालू आहे. ते खरबुजाचे बी आणि इकडे लावायला चालू केले. इकडे पात धरू का मी? बरं
दगड असला तर काढा, मग सफाई होते.
दगड वय काढते की काढते.
बोळात असला तर काढ, मग सफाई.
बघू आता कशा लावते ते आधी. कसं लावायचं दाखवा एकदा बरं.
फोन चुकवू नका.
नाही चुकत.
असं करायचं, असं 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 करायचं.
थोडंसं बळ आणि बोटाने गल करायची काय?
हा, उशी करायची निभार असेल तिथं.
बरं.
आणि असं एकच बी पडला पाहिजे, मध्यभागी बी पडला पाहिजे.
म्हणजे वेल व्यवस्थित येते ते परत.
हा, कडाला खेटत नाही याला. जर माती कमी वाटली तर थोडी माती टाकायची.
बरं, समजले.
समजलं? दगड असेल तर असा काढायचा आणि थोडा असं केलं की होतं.
लावून झालं आपला. आता धरल्याचं दुसरं भोत. काय म्हणताय?
एखादा बुध राहते का?
हां, राहीन की. दुसरं भोत धरले ते आता. मग आता टाकावीच लागते थोडी थोडी, आहे का नाही?
तर
पोकळ झाड आहे, त्यात माती भरावी लागते.
हा.
ते टाकायला येत.
हां, लागते माती भरावी थोडी थोडी.
बका बका माती भरते, पण पोकळ्यात तिकडे खुपसायला येत. हडकलेलं हाय, यात पहिलं पाणी सोडलंय का काय निवडण्याचं आलंय.
पाणी ड्रिपाच्या करताना सोडल्यामुळे निबार आले. दोन दोन भोत लावून झाले तर 8 भोत झाले तर चौघांचं.
जात निराळी आहे ह्याची.
आता थांबले पाणी प्यायला. बाल्या कुठे गेला हो? तिकडे गेला का आंब्याखाली?
हाय तिकडे खेळत.
बाल्या काय करतोय? बसलाय कुठं बसला? हा, बसलाय काय तिथं? बरोबर झालं, खरबूज लावायचं होत आले.
काय उद्या पुढं काही ना काय मस्त नारळ आहे.
शेवटचं दोनच बोध राहिले तर पलीकडचं लावायचं. तहान लागले, चले पाणी प्यायला. बाल्या करा, तुला सावलीला नाही बस वाटत?
आजीने सांगितलं मला.
उन्हात बसायला का?
हा.
आजी म्हणली का उन्हात बस?
हा.
काय खेळतोय?
ठीक. आणि व्हिडिओ कॉल आणि व्हिडिओ कॉल तू.
सावलीला बसून खेळ की ग बाय.
हो नारळ.
सावलीला बसून खा.
आता हे तू.
खरबूज लावायच्या आधी तर पूजा ती केलती मी, यायच्या आधी झालती आत्याची पूजा ती करून. ते नारळ फोडलेलं आहे.
बाहेर होते त्यांचं.
चांगलं निघलं का नाही बरं? घरच्याच नारळाचा आपला नारळ फोडला होता.
चांगली निघले, खावा.
चला थोडं दोन भर लावून जाऊ मग खाली आता.
चला चला.
तर झालंय आपलं आता खरबूज लावायचं सगळं. 1:45 वाजले, त्या 11ला लागलो होतो आपण लावायला. आता जायचंय खाली जेवण करून. आता भूमी खुरपायला बसायचंय.
काय घ्या, पांढरं फुट अंग झाले.
फपट आहे व माळावर झाले.
हे फुकट आहे.
लय फपट आहे.
कसलं झाले पत्र्याने अंग सगळं.
फपट आहे लय. झाला हां, एकत्र करा सगळं. पिशव्या टाकून दिलं खायच्या.
पोहताना मापल्या ते, मापल्या ते बी.
मोजून ठेवते काय?
हो.
एखाद्या पुढे कमी जास्त यायचंच.
हम्म.
मावशीच लय राहिले थोडंच, त्यांचं आहे. मोजून ठेवलं ते काय?
हो.
का?
किती राहिलं बघायला?
त्याला काय परत?
माझं 125 राहिलं. पल्लवी हां, 110 राहिलं पल्लवीचं आणि 140.
125? मावशीचं का?
हम्म.
हे कोणाचं आहे मग?
हे
ऊन तर लय लागायला लागले हा.
नाही लागायला लागलं. आजीनं चांगलं बाय गटोड शेरडा पुरतं.
आता हा आजी ना.
हे घे तिकडं वर्षा ठेवायला, त्याच्यात ठेव, पुन्हा नेऊ घरी.
मंचिंग उरलं एवढा.
होय.
जरा पलीकडनं
पुन्हा ठेवू घरी.
डाळिंबीत नेऊन ठेवू.
हम्म.
आजीनं काढले म्हणायचं शाळांना गवत बसून बसून हा.
पुन्हा घेऊन जाताना घरी.
जायचं घरी आता. पाण्यात आणलेले कळशी आहे की अजून खाली गवत कळशी
कळशी आहे, केटली आहे.
कॅटली घरा मंचिंगच्या गाड्यांना आणलेली का ना भरून. चालू आहे आता घरी आम्ही. आंबा चांगला झालाय बघा डेरेदारी आहे का नाही?
होय.
माळावर आल्यावरती सावलीला बसायला चांगलं झालं आपल्याला, नाही तर झाडच नव्हती जेवायला बसायला ती.
झाले तर होते आता. आता सगळा ताटवायला येतात कसं.
अहो तवर आल्या कुठल्या कुठल्या आंब्यांना
आलंय.
एक दोन एक दोन आंबा लागते ह्या वर्षी त्याला.
होय. दोन.
दुपारची जेवणं झाले ती आणि आता आलोय आम्ही रानात. भुईमुगाच खुरपायचं होता, पण परत भाऊजींनी अचानक सांगितलं की भुईमुग खुरपायचं राहू द्या आणि टमाट्याच्या बोळातलं गवत काढून घ्या आधी, कारण त्याला औषध आणले, औषध सोडायचे आणि गवत असल्यामुळं औषध सोडलं की ती टमाटरपेक्षा जास्त गवत शोषून घेते औषध आणि मोठं होते गवत. त्याच्यामुळं आधी टमाट्याच्या बोळातलं गवत काढून घ्यायचे. खुरपं टाकले मी इथं काल, खुरपं घेते आधी. बाल्या पण आला आपल्यासोबत खाली.
इसटलाय का पेरलाय?
हा गहू का ट्रॅक्टरने पेरलाय.
गो
चांगला आलाय का?
इसकटलाय.
चांगला आलाय का?
हा, चांगला आलाय.
चांगला आलाय का?
आमचा बी असाच आहे.
होय, त्या दिवशी बघितलं आम्ही.
विकतच खातात चाल गहू.
नाही नाही, घरचंच आहे दरवर्षी गहू आमचा.
अजून तिकडलं गहू का इथलं झालं?
गेल्या वर्षी केलता, आता भुईमुग आहे का त्या तुकड्यामध्ये केलता गेल्या वर्षी.
अर्ध अर्धे अर्ध अर्धे आम्ही नव्हता केला.
गेल्या वर्षी केलता आम्ही, दरवर्षी करतोय, आमचं मोठं कुटुंब आहे, दरवर्षी करतो आम्ही.
एकर आहे का?
अर्धा एकर आहे.
अर्ध
गेल्या वर्षी पण अर्धा एकरच केलता.
वर्षभर खाल्लं.
वर्षभर.
पाहुणे रावळी आहे ते अजून उचलून.
माळावरचा 2 वर्ष केलता गेलता.
मग ती जास्त होता की.
हा.
पाहुणे आहे ती आणि एक रावळी माणसं.
विकत नाही आम्ही, सगळं झालेला तेवढा घरीच ठेवतो.
आम्ही 6 महिने झालं बाई एकातच खातोय.
गहू का?
उडाला आम्ही आजवर केलंच नव्हतं.
हो, गेल्या वर्षी नव्हता केला.
पाणी बी नव्हतं उन्हाळ्यात.
हो, गेल्या वर्षी उन्हाळ्याच्या पाण्याची लाभदा होती.
टमाटे केवढी आली.
हा, टमाटे वय लागली ती फुलं, काय लागली?
आता बघ लागतं फुलं लागतील त्याला. फुलं बी लागली की.
लागली ती फुलं. आता बघ बांधायला येते.
आणि मग
बोळातलं काढायचं नुसतं.
हो, बुडातलं.
हा.
माहिती आहे.
आलोय आता टमाट्यात आणि ह्याच्या
तुमच्यात होतं तेच गडी येतं का इथं?
बोळामध्ये जे गवत आहे ते काढून घ्यायचे आपल्याला आता.
लय पैसा कमवते ते बाया. मग पोटासाठी मग काय.
सुधरत नाही टमाटा नाही तर. तर हे असं गवत आहे बोळांमध्ये, हे काढून घ्यायचं आपल्याला. आणि आपल्या टमाट्याला आता टमाटे पण लागले ते बारकी बारकी. इकडं पण लागली टमाटे झाडाला पण.
मावशी.
एक एक भोत झालाय, माझी पात लागली आता. आणि इकडं आत्या रोपं होती टमाटर शिल्लक, ते कुठं कुठं तुटाय झाले ते लावते ते. 4 वाजता आले तरी पण भरपूर ऊन आहे. चला आता मी दुसरी पात धरते, तोपर्यंत ह्यांची लागणच थोडं थोडं राहिले. झालं आता आपलं टमाट्याच्या बोळातलं गवत काढून. माझ्या पात लागली आता मी ह्यांना घेऊ लागते थोडं थोडं आडवं. राधा नादो आली ती खाली. का रे करमत नाही काय घरी? अय आदो, करमत नाही घरी? नाही.
काय आहे त्याच्यावर?
कशावर?
ते कसं खाल्लं? त्यांचं टमाटर कसं खाल्लं?
म्हणजे मग कुठलं टमाटर?
ते त्यांचं शंभर.
शंभूच्यातलं बे. रानट केले त्यांनी.
कसं पण?
रानट करून हातरले म्हणजे टमाटर काढून. पाणी पाणी माग सर. जेवला का मग? अभ्यास करायला सोडून खाली का इकडं?
उद्या सुट्टी आहे.
हां, कशाची सुट्टी आहे उद्या?
उद्या सुट्टी. 2 दिवस. अगं उद्या ट्री आहे, ट्रिप आहे.
शनिवार रविवार.
हो, ट्रिपची एक आणि त्याची सुट्टीच आहे, सुट्टीच.
उद्या सुट्टी, उद्या ट्रिपची सुट्टी आहे काय?
हम्म. आणि त्याच्यावर दिवशी ट्रिप सोलापूरला.
कुठं कुठं जायची ट्रिप? सोलापूरला. बरं.
झालं आता टमाट्यातलं गवत काढून आणि अजून थोडा वेळ टाईम आहे, 5 वाजले ते आता. आता चाललं आहे भुईमुगात खुरपायला. काय करू? हां, काय करू सांग की, काय करू सांग ना. कसला व्हिडिओ काढू तुझा?
आता म्हणलेलं रान.
म्हण बरं, म्हण की मग. राहू दे मग. आलोय आता भुईमुगात, थोडा वेळ खुरपाव म्हणलं इथं. काय म्हणते, काय म्हणते अंकिता? येते काय मग खुरप लागायला? आत्या घरी गेल्या त्या आणि इथे बापूपाशी चहा करून दिलाय रानात.
ये.
चांगलं झालंय का?
चांगलं झालं.
गोड झालंय का?
चांगलं.
दिवस मावळले आता पूर्ण. मावशीची सुट्टी केली आता. इकडनं जाते आता, उद्याच्या पातीला खुरपे टाकून जाते. एक एकच पात राहिली आता सगळ्यांची खुरपायची भुईमुगामध्ये. पाच सारा इथं. खुरपं टाकायला घेतो. पक्ष्यांचा इथे किलबिलाट चालला की निगोलवर बसून. हाय, आले मी रानात ना आता. आता स्वयंपाक करते त्या, आता लवकर घरी आले त्याच. पाणी पण भरलं काय?
पाणी भरलं, चहा केला, सगळ्यांनी दिला.
चपात्या चालू होत्या. देऊ का मी लाटून आता? देते लाटून बा, तुम्ही भाजा आता.
चहा केला, मामा आलता, मामाला केला. मग आता भाजी केली एक.
कशाची केली भाजी बघ, दाखवा बरं.
शेंग केली मुळ्याची.
मुळ्याची शेंग. मुळ्याच्या शेंगाची भाजी केली इथं. आता मी देते लाटून, तुम्ही घ्या भाजून मग हा.
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कर दीजिए.
कर.
Thank you.